मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची केळी आहे आमच्या भागामध्ये आणि हा सर्रास प्रॉब्लेम सगळीकडे येतो. कमी कुठे जास्त, कुठे एवढं गवत असतं, कुठे एवढं गवत असतं. आणि तुम्ही जर आजूबाजूच्या शेतकऱ्याला विचाराल किंवा कुठे विचाराल जाल की केळीवरती तणनाशक आहे का, तर तुम्हाला एकच उत्तर भेटतं की नाही. पण एक असं तणनाशक आहे मित्रांनो, जे तुम्ही काळजीपूर्वक मारलं तर केळीमधलं सगळं गवत मरतं, मुळांनाही झटका बसत नाही. परत एकदा बोलतो हा, मुळांनाही झटका बसत नाही. केळी कमीत कमी 2 ते 3 महिन्याची पाहिजे फक्त. का सांगतो, ते जे औषध आहे त्याची वर्किंग जर तुम्ही समजली तर तुम्हाला सगळा पिक्चर क्लिअर होऊन जाईल. ते औषध असं आहे मित्रांनो, हा जो हिरवापणा आहे ना, त्याला फक्त हा हिरवापणा मारणं समजतो, दुसरं काही समजत नाही. हे इथे पडलं तर तेवढाच भाग जाळून टाकेल. हा भाग जळल्यानंतर त्यामुळं आपोआप बसून जातात. आणि दुसरी गोष्ट, आपला भाग 3-3.5 महिन्याचा झाल्यानंतर त्याला एक काळोखी येते इथे दांड्याला. आता दांडा जो आहे हा बघा, आता याला हे काळोखी आली किंवा लालपणा येतो, तर इथे याचा हरिद्रव्य नसतो. याच्यामध्ये जिथे लालपणा राहिला तिथे हरिद्रव्य येतो नसतो, तर त्याच्यामुळे तिथे ते वर्क करत नाही, ते फक्त हिरव्यावरती वर्क करतं. दुसरी गोष्ट, मुळांना झटका बसतो का? साहजिकच मुळा पांढऱ्या कलरच्या असतात, त्याच्यामध्येही हरितद्रव्य नसतं, त्यामुळे तिथेही तुम्हाला झटका बसत नाही. आम्ही एक्सलंट रिपोर्ट घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हीही घाबरू नका मारायला, बिंदास मारा. फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवा, कमीत कमी बाग याच्यापेक्षा थोडा मोठा पाहिजे, म्हणजे असा या स्टेजलाही मारू शकता. असं गवत असलं तर त्याच्यावर पडलं तर काही होत नाही. याच्यापेक्षा थोडा मोठा राहिला तर चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, मारता मारता ह्या पानांवर पडलं तर पूर्ण झाडामध्ये ते औषध जात नाही, तेवढाच भाग जळेल फक्त. त्याच्यामुळे काही टेन्शन घेण्याचं काम नाही. कालांतराने हे पानं असे सुकून खराब होऊन जातात. तर तुम्ही ह्या औषधासोबत नक्की जाऊ शकता जर तुम्हाला मजुराचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्याकडे क्षेत्र खूप असेल. अशा प्रकारचं ते औषध आहे. त्या औषधाचं नाव आहे ग्रॅनेड म्हणून GSPचं येतं. 13.5% ग्लुकोसिनेट अमोनियम घटक येतो. 650-700 रुपये 10 पंपाचं मार्केटमध्ये कुठेही भेटेल.